मुंबईतील ग्रँट रोडच्या नाना चौकात आता इमारतीचा भाग कोसळल्याचं समजतंय. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलेला आहे. मदतकार्य सध्या सुरू आहे. इमारत दुर्घटनेमध्ये एकाचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती मिळते, तर यामध्ये 3 जण गंभीर जखमी झालेले आहेत. आपण दृश्य सुद्धा पाहू शकतो. मुंबईतील ग्रँट रोडच्या भागातील ही दृश्य आहेत. नाना चौकात इमारतीचा हा काही भाग कोसळला, ज्यामध्ये एकाचा मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलेला आहे. मदत कार्य या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 3 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो. मुंबईमधून ही महत्त्वाची बातमी. सकाळपासूनच मुंबईमध्ये पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यातच ग्रँट रोडच्या नाना चौकातली ही दृश्य, इमारतीचा काही भाग कोसळला आणि यामध्ये एकाचा मृत्यू तर 3 जण जखमी झाल्याचं सध्या प्राथमिक माहिती मिळते. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलेला आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. बचाव कार्य या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अजून किती जण यामध्ये जखमी झालेले आहेत याची सुद्धा माहिती लवकरच समजेल. मुंबईमधून ही महत्त्वाची बातमी आहे. मुंबईतील ग्रँट रोडच्या नाना चौकातले हे दृश्य आहेत. इमारतीचा काही भाग कोसळल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय.
मुंबईतील ग्रँट रोड परिसरात थोड्याच वेळापूर्वी इमारतीचा काही भाग कोसळला आणि जेव्हा ही घटना घडली तेव्हा घटनास्थळी काही स्थानिक नागरिक उपस्थित होते. आपण त्यांच्याशी बातचीत करून घेऊया. सर, काय सांगाल, जेव्हा ही घटना घडली तेव्हा तुम्ही इकडेच उपस्थित होतो, नेमकं त्यावेळी काय घडलं होतं?
मी इकडेच होतो. मी माझ्या मुलीला आणण्यासाठी म्हणून जात होतो आणि आम्ही इथे बोलत होतो. 10:45 ऑलमोस्ट टाईम असेल, 10:45, 10:40. त्यावेळेला पूर्ण बिल्डिंग विदिन सेकंदमध्ये पूर्ण खालती आली आणि पूर्ण धुळीचा लोट आहे ना तो सगळा आला. तर 2 मिनटं काय कळायला मार्ग नाही झाला की बिल्डिंग कोसळली की फ्लोअर कोसळला की दुकानाचा काय छप्पर वगैरे असं. आणि सगळेजणं पूर्ण जे आतमध्ये लोकं होती ती लोकं खालती पण जी उभी होती, चाय ज्याचं हे चालू होतं, पंढरपुरी चाय म्हणून इकडे चहाचं दुकान आहे, लोकं तिकडे कसं कामावर जाताना चहा वगैरे पितात, तर ती लोकं पण तिथे खाली उभी होती. पण त्याच्यात काय झालं, त्याच्यामध्ये 2-3 जण जे आहेत ते दबले गेले आणि जेवढे लोकं आम्हाला दिसले त्यांना आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलं, 2-3 जणांना. पण एक लेडीज होती, तिला आम्ही काढू शकलो नाही.
तर ती लेडीज इकडची स्थानिक आहे की बाहेरची आहे हे अजून काय कळलेलं नाही आहे की एक्झॅक्टली कोण नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं की वरती जे काही लेबर राहायचे भाड्याने ते लोकांमध्ये 24 जणांना आपण रेस्क्यू केलेलं आहे आणि बाजूचे पण काही 6-7 जण आहेत काय हे त्या लोकांना पण आपण रेस्क्यू केलेलं आहे. आणि लगेच म्हणजे पोलीस जे आहेत इकडचे गावदेवी पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर आपले फायर ब्रिगेड गावदेवीचं आणि BMCचे सगळे कर्मचारी लगेच विदिन 10 ते 15 मिनिटामध्ये इथे ते लोक आले आणि त्यांनी फटाफट
सर, थोडं मला अजून थोडं डिटेलमध्ये सांगा, नेमकं या बिल्डिंगचं नाव काय आहे? हा संपूर्ण आणि ही जी बिल्डिंग आहे ती असं समजतंय की धोकादायक ठरवली होती, त्यानंतर देखील नागरिक तिकडे राहत होते.
या बिल्डिंगचं नाम
तर किती नागरिक आहेत इकडे राहत होते आणि अजून देखील किती नागरिक आतमध्ये असू शकतात?
या बिल्डिंगचं नाम रुजनीमिया निवास म्हणून आहे, पण इथे जवळजवळ
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, सध्याची परिस्थिती काय आहे तिथली आणि कशा प्रकारे बचाव कार्य सुरू दिसतंय?
नक्कीच आपण पाहिलं आज सकाळी 10:30 दरम्यान ग्रँट रोड परिसरात असलेल्या रुबिना इमारतीचा काही भाग कोसळला आणि या घटनेत आता सध्या तरी ते एक महिलेचा जो दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि 3 जे नागरिक आहेत ते गंभीर जखमी झाले आहेत. त्या महिला आहेत जी अजून देखील ओळख पटलेली नाही आहेत आणि जे ते 3 नागरिक इथे गंभीर जखमी झाले होते त्यांना सध्या तरी जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे पाहिलं जेव्हा ही घटना घडली होती तेव्हा घटनेनंतर या इमारतीमध्ये जवळपास 50 ते 60 नागरिक आहेत ते राहत होते आणि जवळपास 15 ते 20 फॅमिलीज होते. त्या सर्व नागरिकांना आणि त्या फॅमिलीजला सुखरूप अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांकडून बाहेर काढण्यात आलं आहे आणि जो रेस्क्यू ऑपरेशन आहे तो देखील आता संपला आहे आणि जो भाग कोसळला होता त्या संपूर्ण भागच्या सफाईचं काम सध्या तरी आता पालिका प्रशासनाकडून सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे देखील पाहिलं तर अशी एक माहिती मिळाली होती की ही जी इमारत आहे ती 100 वर्ष जुनी आहे आणि 100 वर्ष जुनी आहे, त्यामुळे पालिका प्रशासन म्हाडाकडून त्यांना नोटीस देखील बजावण्यात आली होती. मात्र त्यांचा जो वाद होता बिल्डरमध्ये आणि त्या रहिवाशांमध्ये वाद होता, त्यामुळे त्या रहिवाशांनी देखील इकडची जी बिल्डिंग आहे ती मोकळी केली नव्हती आणि त्यानंतर आज सकाळपासून जो मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडत होता त्या मुसळधार पावसामध्ये ही जी घटना आहे ती घडलेली आहे. आता सध्या तरी इकडे जे सर्व जे आतमध्ये जे नागरिक राहत होते त्यांना आता सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. आता लवकरच उद्या परवापासून जे म्हाडा आणि पालिका प्रशासन आहे त्यांच्याकडून पुन्हा या संपूर्ण बिल्डिंगचा सर्वे केला जाणार आहे आणि त्या सर्वे केल्यानंतर इकडे जे रहिवासी आहेत त्यांना आता दुसरीकडे स्थलांतरित करण्याची सोय देखील आता म्हाडाकडून आता लवकरच.
बरं, हो नक्कीच रिद्धेश, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.